महाराष्ट्र राज्याचे दुग्ध विकास व पशुसंवर्धन तथा पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली डिजिटल शाळा संकल्पनेतून व युवा खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून तळेगाव परिसराचे युवा नेते शरद गोरडे यांच्या पाठपुराव्याने जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत जिल्हा परिषद वडझरी बु शाळेस तीन लाख रुपये किमतीचा डिजिटल बोर्ड शाळा व मुख्याध्यापक यांच्याकडे जनसेवा मंडळाचे अध्यक्ष शरद गोरडे पाटील यांच्या शुभ हस्ते नुकताच प्रदान करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी दत्तू गोरडे, मुख्याध्यापक प्रभाकर काळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष जगन गोरडे, अण्णा वेताळ, तंटामुक्ती अध्यक्ष दादा पाटील जाधव, जनसेवा मंडळाचे सर्व कार्यकर्ते व सर्व शिक्षक विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. तीन लाख रुपये किमतीचा डिजिटल बोर्ड मिळाल्याने विद्यार्थ्यांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.
आपल्या तालुक्यात एकोणतीस गावांमध्ये या डिजिटल बोर्डचे आदरणीय नामदार विखे पाटील साहेब यांनी काल मालपाणी लॉन संगमनेर येथील येथे या प्राथमिक स्वरूप स्वरूपात तीन शाळेंचे वाटपाचे उद्घाटन केले होते. त्याच अनुषंगाने आज आपण वडझरीमध्ये आपल्या जनसेवा मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी करत आहोत. या कार्यक्रमासाठी आपल्या गावचे प्रतिज्येष्ठ आमचे चुलते जगनदादा गोरडे हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष असून या ठिकाणी माजी शिक्षण समितीचे अध्यक्ष यांनी एक दहा वर्ष आणि वाटतं दहा वर्षापेक्षा जास्त काळ या शाळेमध्ये चांगल्या प्रकारचे शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीवर काम केले होते. असे आमचे दत्तोबा गोरडे, ज्येष्ठ नेते आमचे मुरलीदादा वेताळ, आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष दादा पाटील मामा जाधव, शाळेचे मुख्याध्यापक काळे सर, त्यांचा सर्व शिक्षक वृंद स्टाफ, आमचे जनसेवा मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी डिजिटल बोर्ड ही संकल्पना काळे सरांनी सांगितली, दत्तोबांनी सांगितली. डिजिटल बोर्डची संकल्पना आता मला वाटतं बऱ्यापैकी मुला मुलींना सुद्धा मोबाईल वापरता येत असतील. जसे मोबाईल राहते तसा डिजिटल बोर्ड आहे सर. मोबाईलपेक्षा वेगळं काही नाही, थोडंसं नेक्स्ट येते येईल, व्हर्जन नेक्स्ट आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे भविष्य काळात हे जेवढे काय आपले मुलं आहे मुली आहे यांनी मोबाईल सारखा जरी त्याचा वापर केला तरी काही अडचण नाही. म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला कॉम्प्युटराईज शिक्षण, कॉम्प्युटराईज शिक्षणामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा सगळा भाग त्याच्यामध्ये आहे. आपल्या खेड्यापाड्यातले ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहे त्या शाळांमध्ये आपले जे गोरगरीब विद्यार्थी आहे, खेड्यातले विद्यार्थी आहे, हे विद्यार्थी सर जगाच्या बाजारपेठेत कुठेही कमी पडू नये म्हणूनच राज्याचे महसूल मंत्री आदरणीय नामदार विखे पाटील साहेबांनी.